आमदार नितेश राणे आणि टी. राजासिंह यांच्यासारखे लोक बाहेरून येऊन सोलापूरचे वातावरण खराब करीत आहेत. सोलापूरचे वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न करतात, भांडण लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांना मी ताकीद देते की खबरदार, आमच्या लोकांमध्ये किंवा देशात कुठेही जाऊन भांडण लावण्याचे किंवा लावालावी करण्याचे प्रयत्न करू नका, अशी ताकीद आमदार प्रणिती शिंदे यांनी राणे आणि टी. राजा यांच्यासह विरोधकांना दिली. हिरेहब्बूवाड्यात नंदीध्वजाच्या पूजनानंतर सिद्धरामेश्वरांच्या गड्डा यात्रेला सोलापुरात सुरुवात झाली. हिरेहब्बूवाड्यात दर्शनासाठी आल्यानंतर आमदार प्रणिती शिंदे बोलत होत्या. त्या म्हणाल्या की काही लोक बाहेरून येऊन सोलापूरचे वातावरण खराब करीत आहेत. या लोकांनी गोरगरिबांची कामे करावीत. धर्माचे नाव वापरून लोकांमध्ये भांडण लावण्याची ही कुठली पद्धत आहे? हे देशात आधी कधीच झालेले नव्हते. असं जर कोण करीत असेल तर खबरदार. सोलापूरचे वातावरण बिघडणार नाही, कारण येथील जनता ही सुज्ञ आहे. आता लोकांनाच कळून चुकलं आहे या लोकांचे कट कारस्थान काय असते आणि या लोकांची रणनीती काय असते. निवडणुकीच्या तोंडावर लोकांमध्ये धर्म जातीपातीच्या नावावर फूट पाडण्याचे प्रयत्न केले जात आहेत. मात्र भारताचे लोक एवढे मूर्ख नाहीत, असेही प्रणिती यांनी म्हटले आहे.
हे बघा, हे जे लोक येऊन सोलापुरात चिघळवण्याचा प्रयत्न करतात किंवा भांडणं लावायचा प्रयत्न, त्यांना मी ताकीद देते आहे. खबरदार, तुम्ही इथे आमच्या लोकांमध्ये किंवा देशात कुठेही जाऊन तुम्ही फूट पाडायचा प्रयत्न करू नका, लावालावी लावायचा प्रयत्न करू नका. करायचं असेल तर गोरगरिबांची कामं करा. ही कोणती पद्धत आहे धर्म वापरून तुम्ही इथे पेटवायचा प्रयत्न करतात? हे आधी कधीच झालं नव्हतं आपल्या देशात आणि असं जर कोण करत असेल तर खबरदार.
नाही, खरं तर काल
आणि सोलापूर एवढं बिघडणार नाही, कारण का सोलापूरचे लोक सुज्ञ आहेत आणि कितीही काही झालं तरी आता आम्हाला सगळ्याला कळून चुकलंय की हे लोकांची रणनीती काय असते आणि हे लोकांचं कट कारस्थान काय असतं. नेमकं इलेक्शन तोंडावर आलं की धर्म जातपात करून लोकांमध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतात, पण भारताची लोकं आता एवढी मूर्ख नाही आहेत.